नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी ही तीन कामे पटकन करून घ्या, नाहीतर तुम्हाला या ठिकाणी मोठे नुकसान होऊ शकते. मित्रांनो, तीस नोव्हेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे, शेवटची मुदत आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत जर तुम्ही ही तीन कामे केली नाही तर तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं, आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामध्ये मित्रांनो, रब्बी pik vima असेल, kharip pik vima असेल, तसेच ativrushti nuksan bharpai हे अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते, तुम्हाला याचे पैसे मिळणार नाहीत. तर मग मित्रांनो, कोणते तीन महत्त्वाची कामे आहेत जी आपल्याला करायची आहेत? तर सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं काम आहे जे तीस नोव्हेंबरच्या आधी करायचं आहे, ते म्हणजे pik vima, रब्बी pik vima दोन हजार पंचवीस भरणा करायचा आहे. मित्रांनो, आता फक्त तीनच दिवस बाकी आहे. rabbi pik vima जर तुम्हाला काढायचा असेल, जसे हरभरा, गहू जे रब्बी हंगामात पिकं येते त्यांच्यासाठी हा रब्बी pik vima काढण्याची मुदत तीस नोव्हेंबरपर्यंत आहे. या ठिकाणी आपल्याला पैसे देऊन हा रब्बी pik vima काढावा लागतो. दुसरे महत्त्वाचे जे काम आहे ते म्हणजे खरीप दोन हजार पंचवीस pik vima जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला ई पीक पाहणी करणे खूप गरजेचे आहे. कारण की मित्रांनो, तीस नोव्हेंबरपर्यंत सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी या ठिकाणी केली जाणार आहे. शेवटची मुदत आहे, त्याच्यानंतर ई पीक पाहणी होणार नाही. त्यामुळे जे सहाय्यक आहेत, कृषी सहाय्यक आहेत, सहाय्यक नेमलेले आहे ई पीक पाहणी करण्यासाठी, त्यांच्यासाठी आता ती करायची असेल, तुमची राहिली असेल तर ई पीक पाहणी करण्यासाठी तीस नोव्हेंबर ही शेवटची मुदत आहे. त्यामुळे तुम्हाला kharip pik vima दोन हजार पंचवीस हा मिळणार आहे. तर त्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लवकरात लवकर ई पीक पाहणी केली नसेल तर ती सहाय्यक स्तरावरून करून घ्या. तिसरी महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे ativrushti nuksan bharpai anudan मिळण्यासाठी तुम्हाला kyc करणे गरजेचे आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत ativrushti nuksan bharpai anudan मिळालेले नाही, त्यांच्याकडे फार्मर I D नाही, फार्मर I D आहे पण ॲक्टिव्ह नाही, अशा शेतकऱ्यांच्या याद्या आता गाव स्तरावर उपलब्ध आहेत. मित्रांनो, तीस नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला kyc करून घेणे गरजेचे आहे. सरकारने या ठिकाणी kyc करण्याचे सांगितलेले आहे. जर तुम्ही kyc केली नाही तर तुम्हाला अतिवृष्टी अनुदान मिळणार नाही. तर तीस तारखेपर्यंत तुम्ही kyc करायची आहे. जर त्या ठिकाणी सी एस सी सेंटरमध्ये तुम्हाला तुम्ही kyc करून घ्यायची आहे. त्यासाठी लागणारा व्ही के नंबर तुम्हाला तलाट्यांकडे भेटणार आहे. कारण की गाव पातळीवर ज्या काही लाभार्थ्यांच्या याद्या या ठिकाणी ज्यांना ज्यांना kyc करायची आहे त्यांच्या याद्या ह्या गाव पातळीवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तलाट्यांकडे, कृषी सहाय्यक यांच्याकडे या याद्या आहेत. त्या याद्यांमध्ये तुम्हाला तुमचा व्ही के नंबर भेटेल. मग काही शेतकरी म्हणतात की आमच्या यादीत नाव नाही आणि आम्हाला अनुदानसुद्धा मिळालेले नाही, फार्मर I डीसुद्धा नाही. तर अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर तहसील स्तरावरून आपली या ठिकाणी माहिती द्यायची आहे, तलाठ्यांना भेटायचं आहे आणि तहसील स्तरावरून ई के वाय सी या ठिकाणी करून घ्यायची आहे. ई के वाय सी करताना सोबत आपला आधार कार्ड, सातबारा, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक या ठिकाणी घेऊन जायचं आहे. तीस तारीख म्हणजे तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. तीस नोव्हेंबर नंतर पोर्टल बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अनुदान हवे असेल तर तीस नोव्हेंबरच्या आत ई के वाय सी करणे गरजेचे आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल, तुमचे यादीत नाव नसेल तर तलाठ्यांना भेटा, त्या ठिकाणी तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. आणि सी एस सी सेंटरवर जर तुमची ई के वाय सी होत नसेल तर तहसील स्तरावर ई के वाय सी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी जाताना कागदपत्रे घेऊन जा आणि तुमची त्या ठिकाणी ई के वाय सी होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे तीस तारखेपर्यंत ही कामे करायची आहे, जे की तुम्हाला त्यामुळे रब्बी pik vima मिळेल. खरीप दोन हजार पंचवीस pik vima मिळण्यासाठी epik pahani करायची आहे आणि तुमच्याकडे फार्मर I D नसेल आणि तुमचं ई के वाय सी करण्याच्या यादीमध्ये नाव आले असेल तर त्या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची आहे, कारण की तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा. जर कोणाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.